तो काय करायला लागली बा इथं? इकडे चल, मला गाडी खेळून दाव बरं, कशी खेळते बघ बरं. हा, चल चल. लगा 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 लगा, आणि त्यालाही भारी खेळते की लगा. वळव गाडी, कसं वळव लगा. गोडा आज्याच वळावतोय लगा तू. अरे माझ्या अंगावर जाईल, माझ्या अंगावर जाईल. हा थांब थांब इथं थांब. अं, तुला गोडा खेळाय कोणी शिकवला? आ कोणी शिकवला सांग? आ दीदी ना.
दीदीने.
मम्मी कुठे गेली तुझी?
मम्मी बघते.
मोबाईल बघती. तुला कुकू का बरं लावलं? हळदी कुंकू का बरं लावलंय?
मम्मी लावले.
मम्मीने लावलंय. आणि मम्मीने मम्मीने का बरं लावलंय?
मम्मी लावले.
कशात?
तिथे लावले होता.
आ
म्हणणं लावले म्हणतात.
भंडारा कशात लावला मम्मीनं?
कपट होता.
काय होतं?
कपट होता.
कपडाच होता वे. मग मम्मीनं का बरं लावलाय अच्छा अचानकच?
पप्पा ही गाडी बघ.
हा नव, मम्मीनं आज का बरं अचानकच लावलं या? का मम मम्मी
कपट लावून गेली.
कपडाच होता म्हणून लावून गेली वे. आणि मम्मी तिकडे काय करते मोबाईलात?
मम्मी बघते.
आ
मम्मी बघ.
लाग मम्मीनं तर घातले की तुझ्या तो
नाकात घातली, नाकात.
कशात?
नाकात घातली.
नाकात नाकात नथ घातली वे. आणि तुझ्या घालायची का?
नाही बसत नाही.
का आ का बरं बसत नाही?
बसत नाही.
का बरं बसत राहत नाही वे?
जात नाही.
मग त्यासाठी काय करावं लागेल?
जात नाही असं म्हणते मम्मी.
जात नाही म्हणते वे. मग त्याला नाकाला इथं बुळूक पाडावं लागल. हा नाक टोचायचं तुझं. इकडे बघ, नाक टोचायचं तुझं. टोचूया का तुझं नाक? का नको? दुखतं थोडं, मग सहन करशील का? हा नाक टोचायचं का तुझं?
नाही.
नाही दुखतंय. हा होय.
दुखतंय.
मग मम्मीनं कसं टोचलं या?
मम्मी आताच नाही.
मोठी आहे मम्मी, शाळेत असताना टोचलंय है ना?
हा, दीदी शाळेत गेली.
होय.
हा.
ही गोडा तुला कोणी आणला?
पप्पाने.
होय. तुझी माया कोण करतं सगळ्यात जास्त घरात?
पप्पा.
होय. आणि मग आज सगळ्यात कमी कोण करतं? सगळ्यात कमी कोण माया करतं?
पप्पा.
सगळ्यात जास्त पप्पा करतो, मग सगळ्यात कमी कोण करतं?
हं?
काय?
सगळ्यात कमी सगळ्यात कमी माया कोण करतो तुझी? सांग, खरं सांगायचं, सांग लवकर सांग.
बाप्पा हे खाली केले.
सांग आधी सांग मग, सगळ्यात कमी माया कोण करतो तुझी? हं? कोण करत? हो
बापू किती?
बापू सगळ्यात कमी करतो वे. हा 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 बापू करतो वे. चल खेळ आता गोडा, चल खेळ गोडा. ना दुसरी गाडी घेऊन या, जा जा गाडी घेऊन या दुसरी. का हो मॅडम, का बसला एवढा लांब? आयला नात नत बीत भांडारा लांब बसलाय राव, लय लांब लय लांब बसलाय राव आज. अंगणात पटांग नारे लगा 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 अंट्याची लगा बोलर गाडी आली लगा. आता काय करणार अंट्या पलीकडं पडशील. हा लगा वळवत की टनाटन. हा हम्म चल car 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 वळवते. चल ले बार वर पाय ठेवाय जरा. ब्रेक कसा दाबतो तो? हे तर वर ये माझ्यापर्यंत ये. हा आण पळवत. हा थांबू दे आता. <coughs> आता मला सांग, तू ब्रेक कसा दाबतो पायाचं?
असं
हातानं दाबतो होय.
गाणं लागायचं
गाणं लागतंय का नाही?
नाही लाग, मन छपले, मन छपलं.
काय संपलंय? शिल संपलंय?
ही ही इथं लावली इथं
तिथं लावलंय. दाब बरं एकदा त्यात दाब. हा वर दाब बरं एकदा. हा वर वर त्या पिवळ्या ह्याच्यात.
लागत नाही, लागत नाही,
आ लागत नाही,
इथं लागतंय बघा.
बंद झालं. शिल संपलं, शिल संपवलं. काय उसं उसं करायला लागली तू एवढी?
चटणी
चटणी खाल्ली का तू? आला का काय पोरगी आहे
मी पण चटणी खाल्लं.
होय. तू चटणी कशी खाल्ली का आपू?
हा
तू चटणी कशी काय खाल्ली?
पप्पा मी चटणी खाल्ला.
आणि दुसरं काय नव्हतं का? वाक्यच कालवण होतं की, मग का बरं खाल्लं नाही? का तुला चटणी खावा लागली आज?
पप्पा मी चटणी खाल्ली आता, मी चटणी खाल्ली,
हा तू पण खाल्ली का? काय लागा पोर लागा ढिलीच पडणार तिला का? आईल मोनीन बी खाल्ली का?
मोने पण खाल्ली,
लागा काय लागा तुम्ही लागा.
ही पापले खाल्ले,
बापून बी खाल्ली का?
मोने पण खाल्ले.
<laughs> होय. आका ढकल तिला वर पाय कर म्हणाव.
हा वर पाहिजे
हा वळवायचं नसतं म्हणाव.
वर उठले.
नीट नीट वर खाली टेकवायचं नाही, वर धरायचं, सरळ करायचं.
थांब सरळ करते. बघू झालं झालं.
हं हम्म.
पुढं दोन बारकी टाकायचं.
वळा वळा कान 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 कान. आणट्या थांब आणट्या, मजा वाटते की कसं आहे खेळताना, गाडी खेळताना?
पापा घोडा खेळते.
नव तुला मजा वाटते का? अजून एक तुला तसली भारीतली गाडी आणू का? तसली लय भारी असते मोठी,
बाबा तिला धरायचं ते घोडा.
रि रिमोटवर चालणारी ठार ठार आणूया का तुला? हा रिमोटवर अशी रिमोट दाबला का ती ठार आपोआप चालते आपल्या मोठ्या गाडी गत.
हा
आणायची का? आणायची का का? हा
हा दोन दोन आणायचे.
दोन, अगं दोनला लय पैसे जातात. एक आणूया, सगळेजण मिळून खेळणार का?
एक आणा.
हा एकच आणतो, ठार गाडी आणतो ठार अशी काळी काळी असते काळी.
हा पांढरी असते. असं चालायचं, असं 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 असं
कशी चालवायची? त्यात पण टेरिंग असतोय असं रिमोट बी दाबला का जातोय तिकडं.
असं शील बसवायची असते शील. पप्पा असं दाबायचं, असं लावायचं.
हा रिम कसं दाबायचं? आणतो आणतो हा आणतो जमान.
पप्पा ही तुझी घोड्यात डोल आहे.
हो हम्म
हे बेलू काय बेलू
काय काय कुठं जाऊ बरं मला बेडूक इकडे जाऊ बरं. ते बेडूक आहे बे, आईला मोठा आहे बेडूक, टाव करून बघते तुला. हं नव बेडूक टाव करून बघते की
तुमच्याकडे बघते.
साव बिगोल तुला.
नाही चावत, नाही चावत.
होय खेळा खेळा आता कसं खेळताय बरोबर. सोड आका सोडते तुझा दुसरा गाडा घे, दुसरा गाडा घे.
वर या.
बाप्पा तिथे थोडा वेळ झाडा गोडा. आईला चक्करच करताय लागत. ए दिंड पडत नाही आणटीला का? आणट्या सुद्धा दिंड पडत नाही. पडशील आणट्या, अरे आणट्या पुढे जाशील.
पाण्यात होतंय.
होय.